आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
आंखों में तेरे अजब सी अजब सी अदाएं है. एका उंच टेकडीवर त्याला कुठून तरी हे गाणं ऐकू येत होतं. तो सगळीकडे त्या गाण्याचा वेध घेत होता, पण तो आवाज नेमका कुठून येतोय हे त्याला कळत नव्हतं. त्याने व्हाईट कलरचा ड्रेस परिधान केला होता. वरची दोन बटन्स उघडे होते. विस्कटलेले केस आणि सगळीकडे भिरभिरणारी त्याची ती नजर. तो खूप हॉट आणि हँडसम दिसत होता. शिवाय अवतीभोवतीचा नजारा पण खूप सुंदर होता. टेकड्यांनी जणू हिरवा शालू पांघरला होता. सकाळचं ते नयनरम्य दृश्य खूप मोहक दिसत होतं. त्याला दूरच दूर पसरलेल्या टेकडीमधून आवाज येऊ लागले. तसं त्याने भिरभिरत्या नजरेने आजूबाजूला पाहिलं. आपल्याला कोणीतरी बोलवतंय असं त्याला तीव्रतेने वाटत होतं. तो पळत एका टेकडीच्या कोपऱ्यावर आला, पण पुढे काहीही नव्हतं. होती ती एक खोल दरी. खाली बघितलं तर अंगाचा थरकाप उडवणारी. त्याने परत मागे फिरून पाहिलं, पण मागे फिरताच तो दचकला, कारण त्याच्यासमोर एक मुलगी उभी होती. तिने व्हाईट साडी घातली होती. तिचा चेहरा नाकापासून खाली कपड्याने झाकलेला होता. त्याला फक्त तिचे डोळे दिसले. त्याने त्या डोळ्यांकडे पाहिलं तर त्याला ते डोळे खूप ओळखीचे वाटले. तो त्या डोळ्यांकडे बघतच एक एक पाऊल पुढे सरकला, पण तितक्यात त्या मुलीने त्याच्या छातीवर हात ठेवून त्याला थांबवलं. तिने स्पर्श करताच त्याच्या हृदयात हजारो स्पंदनं निर्माण झाली. हृदय खूप फास्ट स्पीडने धावू लागलं. ती मुलगी एक पाऊल पुढे टाकत त्याच्याजवळ आली. तो अजूनही तिच्या डोळ्यात बघत होता. तिने छातीवरचा हात त्याच्या गालावर आणला आणि कपाळावरून गळ्यापर्यंत हळूहळू करत तिची बोटं फिरवायला सुरुवात केली.
तिच्या या अलवार स्पर्शाने त्याच्या अंगावर शहारा आला होता. आवंढा गिळत तो तिच्याकडे बघत होता. ती दिसायला कशी होती माहीत नाही, पण तिचे डोळे मात्र खूप सुंदर होते. हिप्नोटाईज झाल्यासारखा तो तिच्या डोळ्यांकडेच बघत होता. अचानक तिने तिचा चेहरा त्याच्या चेहऱ्यासमोर आणला आणि त्याच्या नजरेला नजर देत तिने त्याच्या छातीला जोरदार धक्का दिला. पण तिने धक्का देताच तो दोन पावलं मागे सरकला आणि त्याचसोबत त्याला अचानक आपण हवेत तरंगल्यासारखं वाटलं. त्याने आजूबाजूला पाहिलं तर तो त्या उंच टेकडीवरून हळूहळू खाली पडत होता. जेव्हा त्याला मरणाची जाणीव झाली तेव्हा तो खूप जोरात किंचाळला. तसे त्याने खाडकन डोळे उघडले आणि तो झोपेतून उठून बसला. थोडा वेळ तर आपण जिवंत आहोत की मेलोय ते पण त्याला कळलं नाही. पण जेव्हा त्याने आजूबाजूला नजर टाकली तेव्हा त्याच्या लक्षात आलं की तो त्याच्याच रूममध्ये आणि जिवंत आहे. ते बघून त्याने छातीवर हात ठेवला आणि तो जोर जोरात श्वास घेऊ लागला.
Thank God की हे माझं स्वप्न होतं, नाहीतर मी विचार करत होतो की नरकात कधीपासून इतक्या फॅसिलिटीज प्रोव्हाइड व्हायला लागले.
साहेबांना फुल गॅरंटी होती की मेल्यानंतर ते 101% नरकातच जाणार आहेत.
कोण होती ती आणि स्वप्नात माझ्यासोबत गाण्याच्या भेंड्या का खेळत होती आणि तिचे डोळे त्या बाईकवाल्या मुलीसोबत का मॅच करत होते? शिवा, तुला ना वेड लागले. तू अतिप्रमाणात त्या पोरीचा विचार करतोय ना, म्हणून आता तुला अशी स्वप्न पडायला लागलीत.
तो स्वतःला शिव्या घालत म्हणाला आणि एका झटक्यात अंगावरचं ब्लँकेट दूर करून खाली उतरला. त्याने घड्याळात पाहिलं तर 5:30 वाजले होते. फ्रेश होऊन त्याने त्याचं आवरलं आणि तो जॉगिंगसाठी घराच्या बाहेर पडला. बाहेर अजून थोडा अंधारच होता, पण जसे 6 वाजून गेले तसं तसं थोडं उजेडायला सुरुवात झाली होती. तो सुनसान रस्त्यावर वेगाने पळत होता. तो घरापासून आता बरंच अंतर पळत आला होता. रस्त्यांवर आता दूधवाल्यांची, पेपरवाल्यांची थोडीफार तुरळक गर्दी होती.
त्याने एक लूज टी शर्ट आणि शॉर्ट्स घातले होते. फास्ट पळाल्यामुळे त्याचं अंग पूर्ण घामाने डबडबलं होतं. तो एका चौकात राईट टर्न घेणार होता. तितक्यात त्याने पाहिलं की समोरून एक बाईक खूप फास्ट वेगाने त्याच्याच दिशेने येते. आधी तर त्याला वाटलं की असेल कोणीतरी सकाळी लवकर कामावर जाणार, म्हणून त्याने इग्नोर केलं. पण जशी जशी ती बाईक त्याच्या जवळ येऊ लागली तसं तसं त्याला थोडं विचित्र वाटू लागलं. तो बाजूला जातच होता, तितक्यात ती बाईक एकदम फास्ट स्पीडने त्याच्या जवळून गेली. इतकी जवळून की त्या बाईकच्या आवाजाने त्याचे कान शून्य झाले. पण जाताना त्या बाईकने त्याला थोडा सुद्धा धक्का लागू दिला नव्हता.
ए, रस्ता का तुझ्या बापाचा आहे का? नीट बघून नाही चालवता येत?
शिवा मागे बघून खूप जोरात ओरडला. तसं पुढे जाऊन त्या बाईकवाल्याने करकचून ब्रेक दाबला आणि आवाज करत ती बाईक थांबली. त्या बाईक स्वाराने खूप स्टाईलमध्ये ती बाईक पुन्हा रिव्हर्स मागे फिरवली आणि फुल स्पीडने त्याच्या जवळ येत एक कागद त्याच्या दिशेने फेकला आणि त्याच स्पीडने ती बाईक तिथून निघून गेली.
इडियट.
तो त्या जाणाऱ्या बाईककडे बघून म्हणाला. त्याने तो कागद उचलला आणि उघडून पाहिलं तर त्यात मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, बाईक छान चालवतोस, पण फोकस थोडा गडबड आहे. नजर हटी दुर्घटना घटी, हे लक्षात ठेव. Next time be careful. ते वाचून त्याला कालची बाईक रेस आठवली आणि त्याच्यासमोर त्या मुलीचे हिरवट डोळे उभे राहिले. कारण जेव्हा तिने डोळा मारला होता तेव्हाच त्याचा फोकस हलला होता. तेवढ्या वेळात ती आरामात रेस जिंकू शकत होती, पण न जिंकता ती मुलगी तिथून गायब झाली होती.
ही नक्कीच ती मिस हवा हवाई असणार. पण ही माझा पाठलाग का करते? काल सुद्धा ही मुद्दाम मला रेसमध्ये डिस्टर्ब करण्यासाठीच आली असावी. पण असं का करते ती? यामागे नेमका तिचा काय हेतू आहे? जो पण हेतू आहे तो तर मी आता शोधून काढणारच.
त्या कागदाकडे बघून तो स्वतःलाच म्हणाला आणि तो कागद खिशात टाकून मागे फिरला.
इकडे तारा तिच्या बिल्डिंगमध्ये आली. बाईक पार्किंगला लावून ती वरती तिच्या खोलीत आली. शूज काढत ती सोफ्यावर आरामात बसली. तिच्या चेहऱ्यावर सध्या एक विजयी हास्य होतं. तिला कालचा दिवस आठवला. काल जेव्हा ती घरी आली होती तेव्हा खूप रागात होती. रागात तिचं डोकंच काम करत नव्हतं. सगळा राग तिने पंचिंग बॅगवर काढला होता. पण जेव्हा तिने शांत डोक्याने विचार केला तेव्हा तिची विचारचक्र सुरू झाली. ज्या पद्धतीने ती आधी काम करत होती त्यात रिझल्ट मिळणं थोडं अवघड होतं, कारण या एका महिन्यात तिने जितकं त्याला ऑब्झर्व केलं होतं त्यावरून तरी तो सहजासहजी कोणाच्या प्रेमात पडेल असं तिला वाटत नव्हतं. म्हणून तिने दुसरा मार्ग अवलंबायचा ठरवलं. तिने लगेच सत्यजितला फोन लावला. फ्लॅशबॅक. हॅलो, ती म्हणाली.
बोल तारा.
समोरून त्याचा आवाज आला. सर, मला तुमची थोडी हेल्प हवी आहे, ती म्हणाली.
बोल.
तो म्हणाला. मला ना शिवराजचं टाइम टेबल हवंय, म्हणजे तो रोज कुठे जातो, काय करतो याचं टाइम टेबल मला पाहिजे, आणि मला एक बाईक पण हवी आहे, ती म्हणाली.
ओके, मी तुला एक नंबर पाठवतो, त्या व्यक्तीसोबत कॉन्टॅक्ट कर. तो तुला सगळ्या डिटेल्स देत जाईल आणि बाईक आज रात्री तुझ्याकडे पोहोच होईल.
सत्यजित म्हणाला. Thank you sir, ती म्हणाली.
तारा,
सत्यजित म्हणाला. येस सर, तारा म्हणाली.
माझा भाऊ कधी कधी खूप इरिटेट करतो ना ग तुला?
तो म्हणाला. कधी कधी नाही, नेहमीच, तिने उत्तर दिलं. तसा सत्यजित हसला.
I know, तो थोडा वेडा आहे.
सत्यजित म्हणाला. थोडा नाही, तो पूर्ण वेडा आहे, ती म्हणाली.
म्हणून तर त्याला शहाणं करण्यासाठी तुला इथे आणलंय.
सत्यजित त्याचा हसू कंट्रोल करत म्हणाला.
तो शहाणा होईल की नाही मला माहीत नाही, पण त्याला शहाणं बनवण्याच्या नादात मी वेडी नाही झाले म्हणजे मिळवलं. ती कपाळावर 2 बोटं घासत म्हणाली. नाही होणार, डोंट वरी. आणि मी तुला आधीच म्हणालो होतो की तू बॅकआउट करू शकतेस. तुला पुण्याला जायचं असेल तर तू बिनधास्त जाऊ शकतेस, मी तुला अडवणार नाही. तो म्हणाला. नो, 3 महिने दिले होते ना तुम्ही मला, आत्ता कुठे 1 महिना संपलाय, अजूनही 2 महिने आहेत माझ्याकडे. आणि जोपर्यंत हे 2 महिने संपत नाहीत तोपर्यंत मी हार मानणार नाही. तारा म्हणाली. Good, I like your spirit. तो म्हणाला. सर एक विचारू? ती म्हणाली. त्याने फक्त हुंकार भरला. समजा मी ही पैज जिंकले, मी त्याला माझ्या प्रेमात पाडलं आणि नकार देऊन इथून निघून गेले तर त्याचं खूप मोठं हार्टब्रेक होईल. हे माहीत असून सुद्धा तुम्ही तुमच्या भावाच्या इमोशन सोबत खेळताय असं नाही वाटत आहे का तुम्हाला? तिने विचारलं. तसा त्याचा चेहरा थोडा गंभीर झाला. अर्थात तू त्याला जेव्हा नकार देशील तेव्हा त्याचा हार्टब्रेक नक्कीच होईल, पण निदान त्याला खऱ्या प्रेमाची किंमत तरी कळेल. जे जग त्याला आवडतं ते किती आभासी आहे याची त्याला जाणीव होईल. आणि ठोकर खाल्ल्याशिवाय जीवनाचे अनुभव येत नाहीत. आज मी सांगितलं म्हणून तू त्याच्या लाईफमध्ये आलीस, पण भविष्यात एखादी चुकीची मुलगी त्याच्या लाईफमध्ये आली आणि तिने पैशांसाठी त्याचा वापर केला तर मात्र तो सगळीकडून हरला जाईल आणि मी त्याला हरताना नाही बघू शकत. सत्यजित म्हणाला. पण सर, जेव्हा त्याला कळेल की त्याच्याच भावाने हे सगळं घडवून आणलंय तेव्हा कुठेतरी तुमच्या नात्याला तडा जाईल असं नाही वाटत का तुम्हाला? तिने विचारलं. आमचं नातं इतकं कमकुवत नाही की त्याला तडा जाईल. फार फार तर तो काही दिवस माझ्याशी बोलणार नाही, पण जेव्हा हे सगळं करण्यामागचा हेतू त्याला कळेल तेव्हा तो नक्कीच मला समजून घेईल. मी जे करतोय ते चुकीचं आहे, ते मला पण कळतंय, पण निदान एखादी चुकीची मुलगी त्याच्या लाईफमध्ये नाहीये या गोष्टीचं मला समाधान आहे. तुझ्या जागी दुसरी कुठली मुलगी असती ना तर तिने सेकंड ऑप्शन चूज करून सरळ त्याच्याशी लग्न केलं असतं, पण तू फर्स्ट ऑप्शन चूज केलं, तिथेच तू माझ्या परीक्षेत पास झालीस.
आणि खरं सांगू तर मला हरण्याची अजिबात भीती नाही, कारण कुठेतरी मला विश्वास आहे की तो तुझ्या प्रेमात पडण्याआधी तू त्याच्या प्रेमात पडशील. जितकं तू त्याला जवळून अनुभवशील ना तितकाच तो तुला आवडायला लागेल. आणि तू जर त्याच्या लाईफमध्ये आलीस ना तर माझ्यापेक्षा जास्त आनंद अजून कुणालाच होणार नाही, सत्यजित म्हणाला. पण हे ऐकून तिचा चेहरा मात्र गंभीर झाला. सर, मी खूप प्रॅक्टिकल विचार करणारी मुलगी आहे. उगीच माझ्याकडून कसल्याही अपेक्षा ठेवू नका, कारण जेव्हा मी इथून जाईन तेव्हा सगळ्यांनाच त्रास होईल, खास करून शिवराजला, ती म्हणाली. Let's see, अजूनपर्यंत तरी माझं प्रेडिक्शन कधीच चुकीचं ठरलेलं नाही, तो म्हणाला. पण यावेळी होईल. बरं, मला तुम्हाला एक सांगायचं होतं. मी साधी भोळी होऊन त्याला प्रेमात पाडू शकत नाही, कारण तुमचा भाऊ सर्किट डोक्याचा आहे. त्याला सरळ करायचं म्हटल्यावर त्याच्यासारखेच टेढेमेढे उपाय वापरावे लागतील, ती म्हणाली. माझ्याकडून मी ही पैज केव्हाच संपवली होती. तू तुझ्या मर्जीने अजून ही पैज निभावतेस, त्यामुळे आता कुठले रूल वापरायचे आणि काय करायचं हे सगळं तुझ्यावर आहे, त्याने उत्तर दिलं. Thanks, bye, ती म्हणाली. बाय, असं म्हणत त्याने फोन कट केला आणि एक नंबर तिला फॉरवर्ड केला. तिने त्या नंबरवर कॉल केला आणि तिला हव्या असलेल्या सगळ्या डिटेल्स मागवून घेतल्या. Flashback over. Mister Shivraj Patil, तुझ्या भावाला वाटतं की मी तुझ्या प्रेमात पडेन. भ्रमात जगतायत ते. प्रेम, इमोशन्स या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी बनलेल्याच नाहीयेत. माझ्यासाठी फक्त एकच गोष्ट बनले, ते म्हणजे माझं स्वातंत्र्य. तुझं घर, तुझं कुटुंब हे सगळं बघून मी तर कधीच तुझ्यासोबत लग्न करणार नाही, कारण मी अशा आउटडेटेड फॅमिलीसोबत राहूच शकत नाही, असं म्हणत ती उठून आवरायला निघून गेली.
आरशात बघून सूर्या गाणं म्हणत त्याचा आवरत होता. क्या बात है, चेहरा देख रहे हो भाई का, कोहिनूर के जैसे चमक रहा है. शिवा आतमध्ये येत म्हणाला. हो मग, आता आवडीचं काम करायला जातोय म्हटल्यावर चेहरा तर चमकणारच ना. सूर्या शिवाला डोळा मारत म्हणाला. जा बेटे जा, जी ले अपनी जिंदगी. शिवा त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाला. Thanks bro. By the way, तू कुठे आज सकाळी सकाळी चाललायस? ऑफिसला? मीटिंग आहे का? सूर्याने विचारलं. हो, इन्व्हेस्टर सोबत मीटिंग आहे. खरं तर भाई अटेंड करणार होता, पण त्याला आज वहिनीला घेऊन कुठेतरी बाहेर जायचंय, त्यामुळे मी जातोय. शिवा म्हणाला. गुड, भाई आणि वहिनी सोबत टाइम स्पेंड करतायत ते चांगलंय. सूर्या त्याचा डेनिम जॅकेट अंगावर चढवत म्हणाला. हो ना, सगळे सेटल होत आहेत, फक्त मीच राहिलोय. खरंच यार, दिवाकर मामाला खरंच अजून एक पोरगी पाहिजे होती, मग तर मामा खरंच कोमात गेला असता. एक काम कर, तू जेव्हा राधाला घ्यायला जाशील ना तेव्हा तिला विचार की तिची कोणी मावस, चुलत किंवा सावत्र बहीण वगैरे आहे का. शिवा म्हणाला. तसं सूर्या रागात त्याच्याकडे पाहू लागला. अजिबात नाही, जगू दे त्या बिचाऱ्या मामाला. तिन्ही जावई जर पाटलांचे भेटले ना तर जिवंतपणी संन्यास घ्यावा लागेल त्यांना. त्यात मी तरी गुड बॉय, पण तू आणि भाई कहर आहात. सूर्या परफ्यूम मारत म्हणाला. हे मात्र खरं बोललास. जस्ट इमॅजिन की राधा तुझ्या प्रेमात न पडता माझ्या प्रेमात पडली असती तर दिवाकर मामाची काय अवस्था झाली असती. दिवाकर मामाला डायरेक्ट व्हेंटिलेटर लावायला लागलं असतं. शिवा म्हणाला. तसं सूर्या बारीक नजर करून त्याच्याकडे बघू लागला. बट मी फक्त इमॅजिन कर असं म्हणालो. तुझ्या राधामध्ये मला काहीही इंटरेस्ट नाही, ओके? तेव्हा उगीच विष काढलेला नागासारखा बघू नकोस. शिवा त्याच्याकडे बघून वाकडं तोंड करत म्हणाला. बरं ऐक, मी तुला एक टिप द्यायला आलो होतो. शिवा म्हणाला. कसली टिप? सूर्याने विचारलं.
जेव्हा तुम्ही इकडे यायला निघाल ना तेव्हा मध्येच मोठ्या आवाजात गाणी सुरू कर. मग ती इरिटेट होऊन आवाज कमी करायला हात पुढे करेल. तेव्हाच तू तुझा हात तिच्या हातावर ठेव आणि मग थोडा वेळ आंखो ही आंखो में इशारा होईल. मग असंच तुम्ही दोघे जवळ याल. जवळचा अर्थ कळतोय ना? शिवा त्याला डोळा मारत म्हणाला. पण हे ऐकून सूर्याचे डोळे मात्र मोठे झाले. शिवादा, तू ना कधी कधी हद्द पार करतोस. जा, तुला उशीर होईल मीटिंगला,
असं म्हणत सूर्याने त्याचा हात पकडला आणि त्याला दाराजवळ घेऊन आला.
अरे बडे भाई की बात सुन, फायदे में रहेगा,
शिवा त्याला समजावत म्हणाला.
मी माझा फायदा बघून घेईन, तू जा बरं,
सूर्या त्याला रूमच्या बाहेर ढकलत म्हणाला आणि त्याने दरवाजा बंद करून घेतला.
हद्द आहे यार, एक मी आहे भाईला किती रिस्पेक्ट देतो आणि एक हाय जरा म्हणून मला रिस्पेक्ट देत नाही, सरळ हाताला धरून रूमच्या बाहेर काढलं. ठीक आहे बेटा, आज तू मला बाहेर काढलेस, उद्या ये तू माझ्या रूममध्ये, मग बघतो तुझ्याकडे,
शिवा त्या बंद दरवाजाकडे बघत म्हणाला आणि तिथून निघून गेला. अहो, कोण येणार आहे राधाला घ्यायला? रत्ना म्हणाल्या.
दुर्वा म्हणाली की गाडी पाठवणार आहे, बहुतेक ड्रायव्हरच येईल,
दिवाकर पेपर वाचत म्हणाले. दुर्वाने पण यायचं ना, तेवढीच भेट झाली असती, रत्ना चेहरा पाडत म्हणाल्या.
असू देत ग, आता ती पण ऑफिसला जाते, असेल काहीतरी महत्वाचं काम,
दिवाकर म्हणाले. ते दोघे बोलतच होते तितक्यात बाहेर गाडीच्या हॉर्नचा आवाज झाला. आली वाटतं गाडी, रत्ना बाहेर नजर टाकत म्हणाल्या. दोघेही दाराकडे बघत होते. दिवसा शक्यतो त्यांच्या घराचा दरवाजा उघडाच असायचा. थोड्या वेळानंतर सूर्या त्यांना बाहेर शूज काढताना दिसला. तसे दोघांचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. सूर्या तिला घ्यायला येणार आहे हे त्यांना माहीतच नव्हतं. दुर्वा पण हॉस्पिटलमध्ये जायच्या टेन्शनमध्ये ते सांगायला विसरून गेली होती.
सूर्यजीत? रत्ना आश्चर्याने दाराकडे बघत म्हणाल्या. रत्ना त्याच्याकडे बघत होत्या, पण दिवाकर मामांचं लक्ष मात्र दुसरीकडेच होतं. सूर्यासोबत शिवा तर आला नाही ना, या भीतीने ते पाठीमागे बघत होते. नमस्कार मामा, नमस्कार मामी, सूर्या आत येत त्या दोघांपुढे हात जोडत म्हणाला. तसं दोघांनीही जबरदस्ती स्माईल करत त्याच्याकडे पाहिलं. त्याचं येणं त्यांच्यासाठी अनएक्सपेक्टेड असल्यामुळे ते दोघेही शॉक बसल्यासारखे त्याच्याकडे बघत होते. ऍक्च्युली भाई आणि वहिनीला थोडं काम होतं, त्यामुळे वहिनीने मला पाठवलं, तो स्माईल करत म्हणाला. हो का, ठीक आहे, बसा ना तुम्ही, रत्ना हसत मुखाने त्याचं स्वागत करत म्हणाला. तसं तो हो म्हणत बाजूच्या सोफ्यावर बसला. त्याला बसायला सांगून रत्ना आतमध्ये निघून गेला. तेव्हा कुठे सूर्याचं लक्ष मामाकडे गेलं. दिवाकर मामा अजूनही दरवाजाकडे बघत होते. काय झालं मामा, कोणाची वाट बघताय का? सूर्याने त्यांच्याकडे बघत विचारलं. शिवराज आलाय का? त्यांनी थोडं घाबरलेल्या आवाजातच विचारलं. तसं सूर्याला हसायलाच आलं, कारण त्यांच्या चेहऱ्यावरून त्यांच्या मनातली धास्ती स्पष्ट दिसत होती. नाही, मी एकटाच आलोय. त्याला ऑफिसमध्ये मीटिंग होती, नाहीतर तो येणार होता, सूर्या मुद्दामूनच म्हणाला. बरं झालं नाही आला, ते छातीवर हात ठेवून तोंडातल्या तोंडात पुटपुटले. पण त्यांची ती रिॲक्शन बघून सूर्याला मात्र हसायला येत होतं. कसं बसं त्याने स्वतःचं हसू कंट्रोल केलं. तितक्यात त्याला पैंजणांचा आवाज आला. त्याने त्या आवाजाच्या दिशेने वळून पाहिलं आणि तो पाहतच राहिला. समोर राधा ट्रेमध्ये पाण्याचा ग्लास घेऊन त्याच्याच दिशेने येत होती.
हॅलो जत्रा, घरी लग्नसराई सुरू असल्यामुळे शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे 3 दिवस आघात तुमच्या भेटीला येऊ शकत नाही. सोमवारी आम्ही आघातचा भाग 103 पोस्ट करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. तुमच्या गैरसोयीसाठी क्षमस्व. तुमच्या लाडक्या दुर्वाजितला भेटण्यासाठी तुम्ही 3 दिवस नक्कीच वाट बघाल अशी आशा करतो. धन्यवाद.